आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणुकीचा दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम जाहीर झाला होता. त्या अनुषंगाने प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. तीन सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती व सूचना या प्रभाग रचना संदर्भात लोकांना नोंदवता येतील आणि महापालिकेने आज तो नकाशा प्रसिद्ध केला आहे. इलेक्शन कमिशनकडून मान्यता देण्यात आलेला हा नकाशा महापालिकेत आपल्याला बघायला मिळेल. तसेच महापालिकेच्या वेबसाईटवरही धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम जाहीर झाला होता. त्या अनुषंगाने प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे.
तीनपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती सूचना या प्रारूप प्रभाग रचनेच्या वर लोकांना नोंदवता येतील. आणि आपण आज तो नकाशा प्रसिद्ध केला इलेक्शन कमिशननी ज्याला मान्यता दिली तो, आणि हा नकाशा आपला इथे आपल्याला महापालिकेमध्ये बघायला मिळेल. आमची जी वेबसाईट आहे महानगरपालिकेची Dhule corporation dot O R G, त्या वेबसाईटवर पण हे सगळे नकाशे आम्ही अपलोड केलेले आहेत. एक मो मोठा एकोणीस प्रभागांचा नकाशा प्लस प्रत्येक प्रभागनिहाय नकाशे आणि त्यांच्या त्याच्या सीमा, हद्दी, खुणा हे सगळं टाकून आपण प्रसिद्ध केलेलं आहे. याला सगळ्याला मान्यता एक तारखेला इलेक्शन कमिशननी दिली होती या प्रारूप प्रभाग रचनेला. पंधरा तारखेपर्यंत हरकती सूचना त्याच्यावर नोंदवायच्यात आणि पंधरा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत नोंदवायच्यात, लेखी स्वरूपात द्यायच्यात. महानगरपालिकेचं आपलं ऑफिस आणि मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये आम्ही काही क्लार्क आणि यांची सोय केलेली आहे इनवर्डच्या सेक्शनमध्ये. तिथं नागरिकांना या लेख लिखित स्वरूपामध्ये सूचना आणि हरकती नोंदवता येतील, तर त्या जास्तीत जास्त लोकांनी नोंदवाव्यात. आणि आपण कालच पेपरला पण प्रेस पेपरला प्रेस नोट दिली होती, त्याप्रमाणे आज पेपरला पण त्या स्व त्या स्वरूपाच्या बातम्या आलेल्या आहेत. मागच्या वेळीप्रमाणेच दोन हजार अठराप्रमाणेच आपले चौऱ्याहत्तर सदस्यांची निवडणूक असणार आहे आणि एकोणीस प्रभाग आहेत. त्या एकोणीस प्रभागातले प्रभाग क्रमांक एक ते सतरा हे चार सदस्यीय प्रभाग असतील आणि अठरा आणि एकोणीस हे तीन तीन सदस्यांचे प्रभाग असणार आहेत. आणि इलेक्शन कमिशनच्या ज्या गाईडलाईन होत्या नॅचरल बाउंड्रीज, रस्ते आणि बाकीच्या त्यांच्या ज्या दिलेल्या सूचना होत्या त्या सगळ्याचा अंतर्भाव करून आपण प्रभाग रचना केलेली आहे. आपल्याला बघायला मिळेल, करताना आम्ही खूप सिमलेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागरिकांना याच्यावर जास्तीत जास्त हरकती सूचना त्यांनी नोंदवाव्यात, त्या प्रभाग रचनेचा अभ्यास करून त्यांचे काही हे असतील तर आमच्याकडे नोंदवावेत आणि त्यानंतर पंधरा तारखेनंतर त्याच्यावर कलेक्टर महोदयांकडे त्याच्या सु हरकतींवर सुनावण्या होऊन मग त्यांचे जे काही येतील ते सजेशन, याच्यानंतर ती अंतिम प्रभाग रचनेचा कार्यक्रम पुढच्या टप्प्यातला पुढे प्रोसेस होईल. पण पंधरा तारखेच्या तीन वाजेपर्यंत दुपारी जास्तीत जास्त नागरिकांनी याच्यावर आपल्या हरकती नोंदवायच्या.
बोराडी गावातील लोळणाऱ्या विद्युत तारांची समस्या, गावकऱ्यांनी दिले कनिष्ठ अभियंता यांना निवेदन. बोराडी गावातील ग्रामस्थांनी गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ भवरसिंग पावरा यांच्या घरातील बांधकाम सुरू होते. त्यावेळी स्वतः जोडून जाणाऱ्या मुख्य विद्युत वाहिनीला लाकडी दांडा लागल्याने दुरसिंग भांबरे या मजुराचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला होता. विद्युत तारांची ही मेन लाईन अनेक वर्षापासून वसाहतीतील घरांच्या अगदी जोडून जात आहे. ही धोकेदायक बाब असून सदर विद्युत तार ही सुरक्षित अंतरावर कराव्यात व ट्रान्सफॉर्मरची जागा बदलावी असा विनंती अर्ज स्थानिक नागरिकांनी कनिष्ठ अभियंता बेडसे, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी बोराडी कक्ष यांना आज केला. विनंती अर्जाचे निवेदन देताना बोराडी गावचे उपसरपंच राहुलजी रंधे, पोलीस पाटील अनिल पावरा तसेच रूपसिंग पावरा, सागर पावरा, कांतीलाल पावरा, मोहन पावरा व इतर गावातील सामाजिक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. मराठा क्रांती मोर्चा मालेगावकरांची मुंबई आंदोलनात महत्त्वपूर्ण भूमिका. मराठा आरक्षणासाठी आंदोलन मुंबई पोहोचल्यावर त्यांना जेवणाची सोय होत नाही हे बघून अवघा महाराष्ट्र भरभरून मदत पाठवत होता. मागच्या काळात मराठा क्रांती मोर्चाने आरक्षणाच्या चळवळीत मालेगाव तालुक्याने केलेले कार्य हे उल्लेखनीय होते. यावेळेला मात्र कुणीही पुढे यायला तयार नव्हते. तसा संदेश कुठूनही सोशल मीडियात दिसत नव्हता. मराठा आरक्षणाच्या बांधणीत लहान मोठे कार्यकर्ते अनेक वर्षे प्रामाणिकपणे काम करत असताना ही खंत मनाला सारखी वाटत होती. मालेगावातून सुद्धा मदत झाली पाहिजे या शुद्ध हेतूने ग्रुपवर संदेश सुरू झालेत. यानंतर काही ठराविक सहकाऱ्यांनी प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. त्यात अनिल पाटील मालेगाव, अमोल निकम दाभाडी, मराठा महासंघ पूर्ण टीम, किरण बच्छाव, संजूभाऊ महाले, जगदीश खैरनार, ऋषिकेश पगार, गौरव शेलार, गोलू निलेश पाटील, भैया पाटील, आप्पा पाटील या बांधवांनी फोन करून वेळ देणार असल्याचं सांगितलंय. आर के आप्पा यांनी मंगल कार्यालय उपलब्ध करून दिले. त्यानुसार नियोजन सुरू झाले आणि पुन्हा एकदा मालेगाव तालुक्यातून भरभरून मदत समाजाने मुंबईत आंदोलकांना उपलब्ध करून दिली.
संदेश टाकले, ग्रुपला जॉईन होण्यासाठी लिंकसुद्धा टाकली आणि हे काम कुणाचे वैयक्तिक नसून समाजाचे आहे, आपण स्वतःहून पुढाकार घ्यावा, यात सामील व्हावे यात सामील व्हावे असे आवाहन देखील केले गेले. प्रमुख कार्यकर्त्यांनी निर्णायक क्षणी फक्त आवाहन करण्याचे काम केले आणि जे दिले ते समाजाने अतिशय शुद्ध भावनेने दिले होते, ते पोहोचवण्यासाठी जबाबदारी घेत होते. या तीन दिवसात लहान मोठं कसंही असेल पण शुद्ध भावनेने योगदान दिलेल्या आणि गाव पातळीवर दाभाडी, दहिदी, अजंग, वडेल, डाबली, डोंगराळे, पोहाणे, लेंडा गावांनी मदत केली.
अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू शिधा आज इथपर्यंत पोहोचवलेला आहे. आज आम्ही वाशीच्या एक्झिबिशन सेंटर येथे आहे. माझ्यासोबत वि- विकास करंडे आहेत, जे नवी मुंबई सकल मराठा समाजाचे समन्वयक आहेत. विनोद पोखरकरजी, ज्यांच्याशी आम्ही संवाद साधत होतो. ही सगळी लोक आणि हा सगळा समाज जो दिसतोय, यांनी मोजून पंधरा मिनिटात गाडी रिकामी केली. ही ऊर्जा, ही शक्ती ही फक्त इथं एन्जॉयमेंट करण्यासाठी नाही, तर आपल्या हक्काचं मागणं मागण्यासाठी आलेले आहे. आणि या सगळ्या व्यवस्थेला या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही आमचं अन्न पाणी थांबवू शकतात, तुम्ही आमचं पाणी थांबवू शकतात, पण आम्ही एका दाण्याचे हजार दाणे करणारे बळीराजाची लेकरं आहोत, या जगाचा पोशिंदा आहोत. आम्ही आमच्या एकाही बांधवाला उपाशी झोपू देणार नाही. भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालयामध्ये सगळे मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. इथं मदत यायला आता सुरुवात झालेली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. तरी सुद्धा ज्या ज्या गावापर्यंत हा मॅसेज पोहोचला नसेल, त्या त्या गावापर्यंत ज्यांना ज्यांना हा मॅसेज पोहोचला असेल त्यांनी तो पुढे पाठवावा, याचं जास्तीत जास्त आवाहन करावं. मराठा क्रांती मोर्चाच्या निमित्ताने आपल्या ह्या सगळ्या परिसरात जरी आरक्षण मिळालेलं असलं तरी मराठवाडा आणि अनेक मोठा एक गट आहे ज्याला आज आरक्षण मिळालेलं नाही. जो गरजवंत मराठा मुंबईमध्ये ऊन वारा पावसामध्ये बिचारा आंदोलन करतोय, त्यांच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे.
सणासुदीचे दिवस पाहता शहरातील रस्त्यांची दुरुस्ती करा, खड्डे बुजवा. यावर्षी धुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याने शहरात तसेच कॉलनी परिसरात ठिकठिकाणी खड्डे निर्माण झालेले आहेत. त्यामुळे वाहन चालक त्रस्त आहेत. जेव्हा केव्हाही पाऊस पडतो त्यावेळी खड्ड्यांमध्ये पाणी साचून चिखल मोठ्या प्रमाणावर होतो. रात्री बेरात्री वाहन चालकांना पाणी भरले असल्यामुळे खड्ड्यांचा अंदाज येत नाही व लहान मोठे अपघात होऊन वाहन चालकांना इजा होते, वाहनं खराब होतात. सध्या गणेश उत्सव सुरू आहे, त्यामुळे शहरात पूर्ण जिल्ह्यातून खरेदीसाठी व आरास पाहण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर ये जा करत आहेत. त्यामुळे शहरात वाहतुकीचे प्रमाण वाढले आहेत. तसेच येत्या दिवसांमध्ये नवरात्र, दिवाळी, दसरा हे सण सुद्धा येणार असल्याने वर्दळ सुरूच राहणार आहे. ही बाब लक्षात घेऊन तात्काळ रस्त्यांची दुरुस्ती करावी आणि जर पावसाळा सुरू असल्याने रस्ते दुरुस्ती करणं शक्य नसेल तर तात्पुरत्या स्वरूपात मुरुम किंवा खडी टाकून शहरातील तसेच कॉलनी परिसरातील खड्डे भरण्यात यावेत अशी मागणी मी धुळेकर संघटनेतर्फे महानगरपालिका सहाय्यक आयुक्त किशोर सुडके यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश भाऊ, दिनेश वाघ, छोटूभाऊ पोद्दार, फरदीन शेख, आफ्रिदी शेख, सलमान पठाण, रफिक शेख उपस्थित होते.
यावर्षी धुळे शहरामध्ये आणि परिसरामध्ये पाऊस बऱ्यापैकी पडला आहे आणि पावसामुळे धुळे शहरात आणि मुख्यतः कॉलनी परिसरात ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे झाले आहेत व आता सणासुदीचे दिवस आहेत, गणपती महोत्सव सुरू आहे, त्यानंतर नवरात्र, दिवाळी, दसरा सगळे येतील व अशा वेळी धुळे शहरातील रस्त्यांची कंडिशन खूप खराब झाली आहे. म्हणून मी धुळेकर संघटनेतर्फे आम्ही उपायुक्त सुडके साहेबांना निवेदन देऊन मागणी केली आहे की धुळे शहरात असलेले खड्डे त्वरित बुजवण्यात यावे. ॲक्च्युली रस्त्यांची दुरुस्ती झाली पाहिजे, पण आता पावसाळा सुरू असल्यामुळे रस्ते पूर्ण ठीक होणे हे होणार नाही, परंतु कमीत कमी लवकरात लवकर धुळे शहरात जिथे खड्डे पडले आहेत आणि कॉलनी परिसरात खड्डे पडले आहेत तेथे मुरुम खडी टाकून त्वरित खड्डे बुजवण्यात यावे. त्यामुळे धुळे शहरात जे ट्रॅफिक चालू आहे आणि जे प्रवासी असतात, वर्दळ खूप मोठी आहे, धुळे शहराची लोकसंख्या खूप वाढली आहे, व्यापही वाढला आहे, तर अशा वेळी खड्डे बुजवणे अतिशय गरजेचे आहे, कारण की या खड्ड्यांमुळे छोटे मोठे अपघात होत असतात आणि पाणी जेव्हा भरतं खड्ड्यांमध्ये त्यामुळे ते खड्डे समजत नाही वाहतूक करता नागरिकांना आणि त्यामुळे अपघातही होत असतात, गाड्याही खराब होतात. तर सुडके साहेबांना आम्ही विनंती केली आहे व त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की लवकरात लवकर त्वरित हे सगळे खड्डे बुजवण्यात येतील.
श्री क्षेत्र नागेश्वर येथे धुळे येथील महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे पदाधिकाऱ्यांच्या हस्ते अभिषेक व महाआरती. शिरपूर तालुक्यातील श्री क्षेत्र नागेश्वर येथे धुळेचे महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे पदाधिकारी यांनी नागेश्वर भगवंताचे दर्शन व अभिषेक व महाआरती करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा युवा आघाडी प्रदेश महासचिव नरेंद्र चौधरी, विभाग निरीक्षक तुषार चौधरी, महिला आघाडी धुळे जिल्हा अध्यक्षा छाया कल्याण करणकाळ, अनिल चौधरी, आनंद करणकाळ, वैशाली नरेंद्र चौधरी, दीपाली तुषार चौधरी, हेमलता अनिल चौधरी, प्रियंका कल्पेश चौधरी, गीता मुकेश थोरात, कावेरी आनंद करणकाळ यांचा संस्थांच्या वतीने संजय भाऊ पोपटराव चौधरी, दुर्गेश भाऊ चौधरी, तेली समाज अध्यक्ष राजेंद्र भाऊ चौधरी, भगवान भाऊ चौधरी, युवराज भाऊ चौधरी, चेतन भाऊ चौधरी, विजय भाऊ चौधरी, उत्तम भाऊ चौधरी यांनी शॉल, श्रीफळ, महाप्रसाद देऊन सन्मान केला. यावेळी नरेंद्र चौधरी यांनी मनोगत व्यक्त करताना शिरपूर नगरीचे भाग्यविधाता आमदार अमरीशभाई पटेल, संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल व त्यांच्या परिवाराने श्री क्षेत्र नागेश्वर महादेव मंदिर व परिसरात अनेक भरीव विकास कामे करून या परिसराचा चेहरा मोहरा बदलवला, याबद्दल विशेष कौतुक व आभार व्यक्त केले. येथील निसर्गरम्य वातावरणात जागृत देवस्थान असलेल्या ठिकाणी अतिशय प्रसन्न व भक्तिमय अनुभूती जाणवते. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा युवा आघाडी विभागीय अध्यक्ष संजय भाऊ चौधरी व त्यांच्या स्नेही परिवाराने यथोचित सन्मान व आपुलकीबद्दल त्यांचे यावेळी आभार मानले.
या धुळे जिल्ह्याचे भाग्यविधाते आमदार अमरीशभाई पटेल आणि या मंदिराचे प्रमुख आदरणीय भूपेशभाई पटेल यांच्या आशीर्वादाने आम्हाला या ठिकाणी आणि संजय पोपटराव चौधरी यांच्या सहकार्याने आज आम्हाला महादेव मंदिराचं दर्शन व पूजेचा लाभ मिळाला. त्याबद्दल मी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या सर्व आघाडीच्या वतीने आपले सर्वांचे, विशेषतः तेली समाजातील आदरणीय व्यक्तिमत्व जे शिरपूरमधून.
स्वराज्य गणेश मित्र मंडळ रहीमपुरे रामनगर येथे एक गाव एक गणपतीची एक आदर्श परंपरा वर्षानुवर्षापासून सुरू आहे. स्वराज्य गणेश मित्र मंडळ यांच्यामार्फत गणेश उत्सवादरम्यान विविध समाजोपयोगी व समाज प्रबोधनपर उपक्रम राबवले जातात. एक गाव एक गणपती आदर्श परंपरा जपताना पूर्ण गावकऱ्यांकडून मोलाचे सहकार्य लाभते व ही परंपरा अखंडित राहावी यासाठी संपूर्ण गावकऱ्यांचे प्रयत्न असतात. काल गणेश उत्सवाच्या सातव्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यातही संपूर्ण गावाने उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला व मंडळाच्या सदस्यांनी मेहनत घेत एक गाव एक गणपतीची एक आदर्श संकल्पना संपूर्ण तालुक्यात मांडली.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.